जांभळी गावात अंधश्रद्धेला खतपाणी. जांभळी गावात अंधश्रद्धेचा खेळ, स्मशानभूमीत भोपळे, लिंबू, बाहुली ठेवल्याने ग्रामस्थात भीतीचे सावट. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. जांभळी शिरोळ तालुक्यातील जांभळी गावातील स्मशानभूमीत मध्यरात्री पुन्हा एकदा अंधश्रद्धेचा खतरनाक खेळ उघड झाला आहे. दोन भोपळ्यामध्ये गुलाल भरून ते कापडात गुंडाळलेले, त्याच्यासोबत पाच लिंबू, नारळ आणि बाहुली अशा साहित्याचा थरारक प्रकार ग्रामस्थांना पाहायला मिळाला. यामुळे गावभर भीतीचे सावट पसरले आहे. गावातले ताजे वादग्रस्त वास्तव. जांभळी गावातील विद्यमान ग्रामपंचायत सदस्यांच्या पतींनी वृक्षतोड केली होती. माहिती अधिकार पदाधिकाऱ्यांनी पोलिसात तक्रार दाखल करूनही त्यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. उलट त्या सदस्याला उपसरपंच म्हणून घोषित करण्यात आले. त्यामुळे गावकऱ्यात नाराजीचे वातावरण आहे. ग्रामदैवताचा दरबार बंद, नाराजीचा सूर पंचक्रोशीत. गेल्या बारा वर्षापासून ग्रामदैवत ख्वाजा साहेब यांच्या दर्ग्यामध्ये सर्वसामान्यांच्या अडअडचणी सोडवण्यासाठी दरबार भरवला जात होता. मात्र गेल्या दोन वर्षापासून वाद निर्माण झाल्याने हा दरबार बंद झाला आहे. त्यामुळे फक्त जांभळी गावच नव्हे तर अखंड पंचक्रोशी तालुका आणि जिल्हाभरातही नाराजीचा सूर उमटत आहे. सामाजिक आणि धार्मिक ऐक्य. याच गावात सिद्ध सोनुदेव यांनी मागील दोन वर्षात आपल्या आध्यात्मिक कार्यातून बारा मठाची स्थापना केली असून सामाजिक उपक्रमात सक्रिय सहभाग नोंदवला आहे. चालता बोलता देव म्हणून त्यांची ख्याती आहे. जांभळी हे गाव सर्व जाती धर्मांनी गुणागोविंदाने राहणारे गाव म्हणून ओळखले जाते. मात्र अशा पार्श्वभूमीवर स्मशानभूमीत अंधश्रद्धेचे प्रकार समोर आल्याने ग्रामस्थ गोंधळून गेले आहेत. ग्रामस्थांचा संताप. स्मशानभूमीत होणाऱ्या अशा अघोरी कृत्यामुळे मुलाबाळांना शाळेत जाण्यासही भीती वाटते. पोलिसांनी या प्रकाराला आळा घालून दोषींना शिक्षा करावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे. पोलिसांचा इशारा, कोणत्याही प्रकारच्या अंधश्रद्धाळू कृत्यांना बळी पडू नका. संशयास्पद हालचाल दिसल्यास त्वरित पोलिसांना कळवा. दोषीवर कठोर कारवाई केली जाईल असे स्थानिक पोलिसांनी सांगितले. दरम्यान या प्रकारामुळे ग्रामस्थातून स्मशानभूमीत सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची मागणी अधिक तीव्र झाली आहे. अशा सामाजिक बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.